नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालक मित्रांना एक महत्त्वाचा आजच्या या दिवशी व्हिडिओ अपलोड करतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील किंवा इतर कोणत्याही राज्यामध्ये MBBS केल्यानंतर PG करताना कोणत्या राज्यामध्ये PG केल्यानंतर जास्त फायदा होऊ शकतो या संदर्भात आज आपण महत्त्वाचा खूप वेळा प्रश्न विचारला जातो, त्या संदर्भामध्ये आज आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण काही काळजी करू नका मित्रांनो, तुमचे सर्व शंका निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. वास्तविक पाहता आपण महाराष्ट्र राज्यामधील, महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये किंवा भारत देशातील इतर कोणत्याही राज्यामध्ये MBBS करण्यासाठी आपण कशा स्वरूपामध्ये जाता येत आहे त्याबद्दल पहिल्यांदा चर्चा करूया. एकतर महाराष्ट्र राज्यामध्ये, हा महाराष्ट्र एक क्लोज्ड स्टेट आहे. स्टेटचे प्रायव्हेट कॉलेजेससाठी ॲडमिशनसाठी ओपन स्टेट्स आणि क्लोज्ड स्टेट असे दोन प्रकार पडतात. काही राज्यामध्ये बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना येण्यासाठी मुभा असते किंवा एक विंडो असते किंवा ॲडमिशन प्रोसेस असते, त्याला ओपन स्टेट्स म्हणतो. असे काही स्टेट्स भारत देशामध्ये आहे. तसं महाराष्ट्र राज्य हे मात्र क्लोज्ड स्टेट आहे, परंतु महाराष्ट्राच्या बाहेरील सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेस असणाऱ्या सर्व 13 कॉलेजेसमधले 100% सीट्स मात्र ऑल इंडिया कोट्यामधून ओपन फॉर इंडियातल्या सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी ऑल इंडिया कोट्यामधून MCC through admission होत असतं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एम्सचं एक कॉलेज आहे, त्याला आपण All India Institute of Medical Sciences Nagpur असं म्हणतो. एक एम्स नागपूरमध्ये सुद्धा भारत देशातील सर्व विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर MGIMS म्हणून आहे की Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Wardha Sevagram या ठिकाणी सुद्धा 50% सीट्स ऑल इंडिया सेटअप कोट्यामधून महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर AFMC एक 150 सीटचं कॉलेज आहे, या ठिकाणी 26 सीट्स मुलींसाठी आणि बाकीचे सर्व मुलांसाठी असणारं हे कॉलेज आहे, ते सुद्धा AFMC Pune हे महाराष्ट्रामध्ये स्थित असून संपूर्ण भारत देशातील ऑल इंडिया कोट्यामधून या ठिकाणी ॲडमिशन करता येऊ शकतं. बाकीच्या संपूर्ण एकूण 31 कॉलेजेस आहेत, ह्या सर्व 30 कॉलेजेसमध्ये MGIMSचं एक कॉलेज आणि त्याचबरोबर जे आपलं महाराष्ट्र राज्यामधील राहिलेले 30 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसमध्ये 15% कोट्यामधून महाराष्ट्रातले, त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील सर्व विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट MBBSच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये एंट्री करता येऊ शकते MCC through all India कोट्याच्या सेंट्रल काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून.
परंतु 85% गव्हर्नमेंटमध्ये कोणीही फक्त महाराष्ट्रातला विद्यार्थी इलिजिबल असतो. त्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया, तो विद्यार्थी महाराष्ट्रामधून 10वी आणि 12वी पास झाला पाहिजे, त्याचबरोबर त्याचं डोमिसाईल महाराष्ट्र राज्यामधलं असलं पाहिजे. त्याला काही एक्सेप्शनसुद्धा आहेत, ते पुन्हा आपण चर्चा करूया. त्यानंतर इतर काही राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये आपण ओपन स्टेट्समधून प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाता येतं. डीम्ड कॉलेजमध्ये संपूर्ण भारत देशातल्या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला 100% कोणत्याही राज्यामध्ये जाता येऊ शकतं. MBBS करण्यासाठी एम्स कॉलेजेसमध्ये सुद्धा 100% सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून भरले जातात. त्यामुळं बाहेरच्या राज्यामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये एम्सच्या कॉलेजमध्ये सर्वांना जाता येऊ शकतं. 15% गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये 100% ऑल इंडिया कोट्यामधून 15% सीट्स हे आपल्या महाराष्ट्रातल्या इतर राज्यामध्ये किंवा सर्व देशातल्या विद्यार्थ्यांना कोणत्याही राज्यामध्ये 15% गव्हर्नमेंट MBBSच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये 15% कोट्यामधून ऑल इंडिया कोट्यामधून सेंट्रल काउन्सिलिंगमधून जाता येऊ शकतं. एम्स झालं, डीम्ड झालं आणि गव्हर्नमेंटचे 15% झाले. एम्स, जिपमर, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, त्याला आपण जिपमर आणि एम्स म्हणतो. एम्स, जिपमर आणि AMU आणि BHU या सर्व कॉलेजेसमध्ये ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला जाता येऊ शकतं. महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये फक्त 15% मॅनेजमेंट कोट्यामधून महाराष्ट्राच्या बाहेरील विद्यार्थी महाराष्ट्रातल्या 15% मॅनेजमेंट कोटा किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये येऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातला सुद्धा विद्यार्थी त्यामध्ये येऊ शकतो. परंतु महाराष्ट्रातल्या 85% प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, त्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, त्या कॉलेजमध्ये महाराष्ट्राबाहेर विद्यार्थी येऊ शकत नाही. परंतु ओपन स्टेट्स असणारे आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, कर्नाटका, उत्तर प्रदेश, राजस्थान असे ओपन, बिहार अशा प्रकारचे ओपन स्टेट्स आहेत की ज्या ओपन स्टेट्समधून आपण प्रायव्हेट MBBS कॉलेजेसमध्ये आपण डीम्डचा किंवा गव्हर्नमेंटचा विचार करत नाही. आता प्रायव्हेट MBBS कॉलेजेसमध्ये आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणजे आपण कुठल्याही डोमिसाईलचा विद्यार्थी असला तर ओपन स्टेटमधून म्हणजे कसल्याही प्रकारचा कॅटेगरीचा लाभ न घेता पूर्ण पेड सीट्स भरून आपण इतर राज्यामध्ये काही सीट्समध्ये जाऊ शकतो. ते प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या कोटा असतो. आता आपण MBBS AIIMS, JIPMER किंवा डीम्डमधून असेल किंवा ओपन स्टेट्समधून असेल किंवा गव्हर्नमेंटच्या किंवा प्रायव्हेट कॉलेजमधून सर्व भारत देशातील कुठून पण MBBS केल्यानंतर आपल्याला PGसाठी जे काही ॲडमिशनसाठी काही अडचणी येत असतात त्या अडचणीच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला एक चर्चा महत्त्वाची करायची आहे की नीट PG internal कोटामध्ये काही असतात का, कॉलेजेसमध्ये असतात का, त्याचबरोबर कोणत्या राज्यामध्ये MBBS केल्यास PG seats घेत असताना आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो, यासाठी कोणत्या राज्यामध्ये गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटचे सीट्स किती आहेत हे आपल्याला पाहणं आवश्यक असतं. पण त्या अगोदर आपण एम्समध्ये किंवा 15% गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसमधून आपण जास्त मेरिटच्या विद्यार्थ्यांना इतर राज्यामध्ये ॲडमिशन केल्यानंतर त्याचा काही फायदा होऊ शकतो का आणि त्याचे काही रूल्स असतात, त्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय.
एम्स म्हणजे All India Institute of Medical सायन्सेसमधून संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्या 20 MBBS AIIMS medical कॉलेजेसमधील admission all India कोट्यामधून 100% seats pure merit बेसिसवरती 670पेक्षा किंवा 80पेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन हे एम्समध्ये होत असतं. आणि एम्समधील असणाऱ्या काही कॉलेजेसमध्ये उदाहरणार्थ दिल्ली, भोपाळ, भुवनेश्वर, जोधपूर, पटना, रायपूर आणि ऋषिकेश या जवळपास 7 एम्स कॉलेजेसमध्ये PGचे सीट्स आहेत. या PGच्या सीट्ससाठी एम्समध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्या सर्वांना 50% इंटरनल कोटा असतो. बाकीच्या राहिलेल्या जे 7 सोडून 20 पैकी राहिलेले 13 कॉलेजेस आहेत, या कॉलेजेसमध्ये ज्या ज्या कॉलेजेसमध्ये PGचे सीट्स असतील त्या त्या कॉलेजेसमध्ये सुद्धा 50% इंटरनल कोटा एम्ससाठी होऊ शकतो. परंतु काही कॉलेजेसमध्ये एम्सच्या कॉलेजेसमध्ये नवीन असल्यामुळे ते रेकग्नाइज्ड आहेत, परमिटेड आहेत, पण रेकग्नाइज झालेले नाहीत, त्यामुळे 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंबहुना त्याचबरोबर PGचे सीट्स त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी इंटरनल कोटा राहू शकतो. अदर म्हणजे अदर विद्यार्थ्यांना म्हणजे त्याच्यासाठी उदाहरणार्थ राहिलेले 50% सीट्स मात्र मेरिट बेसिसवरती ऑल इंडिया कोट्यामधून MCCच्या सेंट्रल काउन्सिलिंगच्या PG counselling प्रोसेसमधून आपले भरले जात असतात. बऱ्याच वेळा ह्या सर्वाला इन्स्टिट्यूशन कोटा असं म्हणतो. बऱ्याच वेळा सेम एम्समध्ये number of <clears throat> no other AIIMS म्हणजे त्याच एम्सच्या कॉलेजमध्ये दुसऱ्या एम्सच्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाही, फक्त त्याच एम्सच्या कॉलेजमध्ये मात्र तुम्हाला इंटरनल कोटा असतो. लक्षात आलं का? म्हणजे एम्स जोधपूरवरून तुम्ही केलं असेल तर तुम्हाला एम्स दिल्लीमध्ये कोटा नसतो. त्याच एम्सच्या कॉलेजमध्ये केलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्याच एम्सच्या PG सीट्समध्ये 50% सीट्स रिझर्व असतात. सेम एम्समध्ये नो अदर एम्स म्हणजे दुसऱ्या एम्समधून विद्यार्थ्याला त्या दुसऱ्या एम्समध्ये होत नाही. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी PGचे सीट्स असतात नसतात अशा कॉलेजमध्ये आपल्याला काही फायदा होत नाही. MGIMS आपण म्हणतो त्याला Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Sevagram Wardha या ठिकाणी महाराष्ट्रामधील 100 सीट्स असणारे हे ट्रस्टचं थ्रू चालणारं गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये मात्र इंटरनल कोटासाठी सुद्धा PG seats असतात. त्याचबरोबर AFMC Pune याच्यामध्ये सुद्धा इंटरनल कोटा असतो. MD MSसाठी सुद्धा या ठिकाणी PG Kota असतो. त्याचबरोबर BJ medical college गुजरातमध्ये सुद्धा एक BJ medical college आहे की ज्या ठिकाणी internal reservation for Gujarat students असतात, हे लक्षात ठेवा. दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा MAMC किंवा मौलाना आझाद मेडिकल कॉलेज किंवा UCMS किंवा LHMC हे जे हायर लेवलचे कॉलेजेस आहेत याच्यामधून सुद्धा 50% इंटरनल युनिव्हर्सिटी कोटा असतो. किंवा दिल्ली MBBS विद्यार्थीच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला भारत युनिव्हर्सिटीमधील किंवा दिल्ली राज्यातील विद्यार्थ्यांसाठी 50% कोटा असतो. IP universities ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा 50% रिझर्वेशन कोटा दिल्ली स्टुडंटसाठी असतो. कॉलेजमध्ये ABVIMS आणि VMMC या मेडिकल कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना यामध्ये फायदा होऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण यामध्ये चर्चा करत असणाऱ्या डीम्ड कॉलेजमध्ये आपण अदर स्टेट्समध्ये MBBS केल्यानंतर त्या राज्यातल्या प्रोसेसमध्ये असणाऱ्या government PG admissions, deemed PG admissions आणि प्रायव्हेट PG ॲडमिशन्ससाठी वेगवेगळा कोटा असतो. प्रत्येक राज्याची प्रोसेस वेगळी असते. आज आपण चर्चा करूया महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस आपण डीम्ड PG सीट्ससाठी ॲडमिशन घेत असतो ते ओपन फॉर ऑल असतात. त्याच्यासाठी डोमिसाईलचं किंवा तुम्ही MBBS कुठल्या राज्यामधून केलं आहे ह्याच्या संदर्भात काहीही संबंध येत नाही. त्यामुळं PGच्या डीम्ड महाराष्ट्र किंवा भारत देशातल्या कोणत्याही राज्यामधून MBBS किंवा UG, तुम्ही जर MBBS समजा भारत देशातील कोणत्याही डीम्ड कॉलेजेसमधून MBBS complete केलेला असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा डीम्ड कॉलेजमध्ये PG करण्यासाठी कोणताही कोटा किंवा काही आवश्यकता नाही. तिकडे 85% open for all India students, डोमिसाईलचं कसलंही बंधन नाही, त्यांचं कुठेही MBBS केलं तरी चालू शकतो. गव्हर्नमेंटमधून किंवा डीम्ड किंवा प्रायव्हेटमधून कुठून केलेलं असेल तरी डीम्ड MBBSच्या PGमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी 85% कोट्यामध्ये तुम्हाला काही आवश्यकता नाही. त्याचबरोबर 15% कोटा NRI असतो. त्या NRI कोट्यासाठी मात्र सुद्धा भारत देशातील आणि भारत देशाबाहेरील सुद्धा विद्यार्थी NRI कोट्यामधून ॲडमिशन 15%मधून ऑल डीम्ड युनिव्हर्सिटीच्या PG सीट्ससाठी क्लेम करू शकतात. आपण महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट MBBSच्या PG seats म्हणजे MD MSच्या सीट्ससाठी गव्हर्नमेंटमध्ये रूल जो आहे तो महत्त्वाचा आहे. तिकडे 50% महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईल आहे अशा विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं MBBS all India कोट्यामधून किंवा एम्स, FMC या सर्व गोष्टीमधून महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं असेल. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या PG सीट्ससाठी MD MSसाठी गव्हर्नमेंट सीटसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया कसा आहे. सर्व ज्या विद्यार्थ्यांनी MBBS Maharashtra राज्यामधून केलेलं आहे, त्याचबरोबर जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील परंतु 15% गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये किंबहुना केलेल्या अशा विद्यार्थ्याला किंवा एम्स आणि जिपमर, जिपमर तर महाराष्ट्रात नाहीच आहे, एम्सच्या कॉलेजेसमध्ये किंवा FMCच्या ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन जर इतर राज्यातले विद्यार्थी घेतलेले असतील तर गव्हर्नमेंटच्या 50% ऑल स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एलिजिबल आहे, परंतु 50% ओपन फॉर ऑल लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यावेळेस सुद्धा त्यामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रात MBBS केलेले किंवा इतर राज्यात MBBS केलेल्या विद्यार्थ्यांना PGसाठी 50% सीटसाठी आपल्याला इलिजिबल केलं जात असतं, हे लक्षात घ्या. PG म्हणजे MD MS म्हणजे MBBS नंतर केल्यानंतरचं असतं. त्याचबरोबर दुसरा जो क्रायटेरिया ह्या आहे तो म्हणजे डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राचं डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर MBBS through 15% quota, म्हणजे महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट 30 कॉलेजेसमध्ये 15% कोट्यामधून भारत देशातील कोणत्याही राज्यातील विद्यार्थ्यांचं, कोणत्याही डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांचं MBBS महाराष्ट्रामध्ये कंप्लीट झालं असेल आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये 50% सीट्स अवेलेबल असतात, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा इलिजिबल कोटा आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील एम्स, महाराष्ट्र राज्यामधील डोमिसाईल असणारे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचे डोमिसाईल महाराष्ट्रातलं आहे परंतु ऑल इंडिया कोट्याच्या 15%मधून बाहेरच्या राज्यामध्ये, त्याचबरोबर एम्स जिपमरमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तरीसुद्धा गव्हर्नमेंटमध्ये MBBS PG करण्यासाठी, MBBS नंतर PG करण्यासाठी 50%साठी स्टेट कोट्यामध्ये इलिजिबल आहे. त्याचबरोबर त्यावेळेस स्टायपंड तुम्हाला दरम्यान 60 ते 70 हजार रुपये आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मिळतो, आता 74,000 रुपये झालेला आहे. किंवा तो बॉन्ड तोडायचा असेल तर 10 लाख रुपये आपल्याला फाईन भरावे लागते. आता प्रायव्हेट सीटसाठी आपण लक्षात घ्यायचं आहे, ते प्रायव्हेट सीटसाठी मात्र तुम्ही महाराष्ट्र राज्यामधल्या प्रायव्हेट MBBSच्या मेडिकल कॉलेज, ज्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, त्या MBBSच्या PG सीटसाठी क्लेम करण्यासाठी दोन कोटे असतात. एक तर स्टेट कोटा 85% आणि 15% ऑल इंडिया कोटा. त्याच्यामध्ये सुद्धा जवळपास <clears throat> institution Kota आणि NRI Kota अशा प्रकारचं डिव्हिजन झालेलं असतं. या ठिकाणी मात्र फक्त ज्या विद्यार्थ्यांनी UG from in Maharashtra, महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही MBBS केलेला असेल तरच प्रायव्हेट कॉलेजच्या मेरिट कोट्यामध्ये 85%च्या ऑल आपल्या स्टेटच्या कोट्यामध्ये PG सीटसाठी क्लेम करता येऊ शकतो. त्याचबरोबर डोमिसाईलसुद्धा तुमचं महाराष्ट्रातलं असेल आणि PG जर समजा तुमचं इतर राज्यामध्ये झालेलं असेल एम्स जिपमरमधून तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल आहात. परंतु तुम्ही प्रायव्हेट कॉलेजमध्ये इतर राज्यामध्ये गेलेला असाल आणि तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रात तर असेल तर मात्र महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमधल्या 85%च्या स्टेट कोट्यामध्ये तुम्ही एलिजिबल असणार नाही. एकंदरीत तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा कन्सेप्ट लक्षात आल्यानंतर पुढचा जो टॉपिक राहील तो म्हणजे number of PG seats in status कसा इन कर्नाटका, कर्नाटक राज्यामधलं स्टेटस कसं आहे. कर्नाटकमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये एकतर गव्हर्नमेंट सीट्स असतात, त्यानंतर एक नॉर्मल सीट्स काही असतात, त्याचबरोबर मॅनेजमेंट सीट्स असतात आणि NRI seats असतात. कर्नाटक राज्यामध्ये सर्वात जास्त तामिळनाडू, महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यामध्ये PGचे सीट्स सर्वात जास्त गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये PGचे सीट्स आहेत. कर्नाटकमध्ये MBBS केल्यास गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड ह्या तिन्ही कोणत्याही मधून जर कर्नाटक राज्याचा रूल कसा आहे बघा, जर कर्नाटक राज्यामध्ये प्रायव्हेट असेल, गव्हर्नमेंटच्या 15% असेल किंवा डीम्ड कॉलेजेसमधून जर MBBS केलेलं असेल तर ते स्टेट कोट्यामध्ये, कर्नाटक राज्याच्या स्टेट कोट्यासाठी इलिजिबल आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, 10 वर्ष जर त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये शिक्षण घेतलेलं असेल, त्यातलं हे 5 वर्ष संपलं, त्याच्या अगोदरचे 5 वर्ष जर त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये शिक्षण घेतलेलं असेल तर असे विद्यार्थीसुद्धा एलिजिबल आहेत. त्याचबरोबर 10वी आणि 12वी ज्यांचं कर्नाटक राज्यामधून झालेलं आहे आणि त्यांचं शिक्षण कर्नाटक राज्यामध्ये असेल आणि त्यांचं MBBS इतर राज्यामध्ये झालं असेल तरीसुद्धा कर्नाटकच्या स्टेट कोट्यामध्ये एलिजिबल आहेत. असे काही काही रूल्स आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपल्याला महत्त्वाचा टॉपिक ह्या अनुषंगानं पुढे येणार आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याबरोबरच इतर राज्यामध्ये आपण MBBS करायला जातो प्रायव्हेट कॉलेजमधून किंवा डीम्ड कॉलेजेसमधून. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ह्या एक आपण या ठिकाणी आपण जात असतो, त्याच्यामध्ये सब कॅटेगरी 1, सब कॅटेगरी 2 अशा प्रकारचे सीट्स असतात. त्यामध्ये इलिजिबिलिटीमध्ये 25% प्रायव्हेट सीट्स जे प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये असतात ते ओपन फॉर ऑल, 25% हे रिझर्वेशन फॉर ऑलसाठी आहे. लक्षात घ्या, PG सीट्ससाठी आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये 25% सीट्स हे ओपन फॉर ऑल, म्हणजे त्यांनी MBBS तिकडे करू दे किंवा कोणासाठी पण करता येऊ शकतं. तुम्ही त्याच राज्यामध्ये केलं असेल तर तुम्ही त्यांच्या स्टेट कोट्यामध्ये एलिजिबल असता. सब कॅटेगरी 2मध्ये 15% टोटल प्रायव्हेट कॉलेजमधील सीट्स अवेलेबल असतात. त्याचबरोबर NRI कोट्याचं सुद्धा त्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत, त्याच्यासाठी NRI डॉक्युमेंटची आवश्यकता असते. मॅनेजमेंट कोट्यासाठी सब कॅटेगरी 3 म्हटलं जातं आणि 15% टोटल सीटच्या प्रायव्हेट सीटमध्ये तुम्हाला ॲडमिशन करण्याची संधी उपलब्ध असते. सर्वात साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जर आपण करायला गेलं तर एम्स आणि जिपमर आणि ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंट MBBS medical कॉलेजेसमधून संपूर्ण भारत देशामधून ॲडमिशन कुठेही घेतलं तर त्या त्या राज्याचे काही रूल्स वेगळे असतात, गव्हर्नमेंटसाठी आणि प्रायव्हेटसाठी आणि डीम्डसाठी. डीम्डसाठी काही नियम नाही, सर्वांसाठी ओपन फॉर ऑल असतं. एम्स आणि जिपमरमध्ये इंटरनल कोटा असतो. त्याचबरोबर जे काही AMA BHY ह्याच्यामधून किंवा सेंट्रलमधून ॲडमिशन झालं तर त्या त्या राज्यामध्ये आपल्याला अवेलेबल असतं. महाराष्ट्र राज्यामध्ये साठी मात्र बाहेरच्या राज्यामधून जरी आपल्या राज्यामधून 15% कोट्यामधून ॲडमिशन महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल आणि एम्स AFMCमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर they are eligible for 50% government quota in government medical colleges in PG seats, म्हणजे ते साठी अवेलेबल आहेत आणि ते महाराष्ट्र राज्यातील डोमिसाईल केलेला आणि महाराष्ट्र राज्यामध्येच डीम असू दे किंवा कोणत्याही राज्यामधून तुम्ही कोणत्याही कॉलेजेस प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमधून जर समजा MBBS केलेलं असेल, तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं 10वी 12वी महाराष्ट्रातलं झालं असेल तर 50% सीटसाठी गव्हर्नमेंटसाठी सुद्धा एलिजिबल राहता. त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये मात्र 85% कोट्यासाठी तुम्ही महाराष्ट्रामधून MBBS केलेलं असलं पाहिजे, त्याचबरोबर तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. बऱ्याच वेळा ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं प्रत्येक ठिकाणी रूल्स वेगवेगळे असतात. अशा टोटल एकदम क्लिष्ट प्रोसेसमधून आपण जातोय. तुम्हाला खूप कन्फ्युजन होत आहे असं मला वाटतंय, पण काही काळजी करू नका. प्रत्येक टप्प्यावरती आपण त्या गाईडलाईन्स करण्याचा प्रयत्न करू. आपण असं करूया की भारत देशामधील वेगवेगळ्या राज्यामध्ये गव्हर्नमेंटचे सीट्स किती आहेत आणि टोटल सीट्स किती आहेत आणि प्रायव्हेट किती सीट्स आहेत हे आपण यामध्ये अभ्यास करूया. आंध्र प्रदेशमध्ये गव्हर्नमेंटमध्ये 1042 आणि प्रायव्हेट 1417 असे एकूण 2459 एवढे सीट्स आपल्याला आंध्र प्रदेशमध्ये पाहायला मिळतात. बिहारमध्ये 780 गव्हर्नमेंटमध्ये आणि 233 प्रायव्हेटमध्ये 1013 एवढे सीट्स आपल्याला बिहारमध्ये सापडतात. छत्तीसगडमध्ये मात्र 811 आणि 104 एवढे सीट्स प्रायव्हेट कॉलेजमध्ये, एकूण 915 सीट्स छत्तीसगडमध्ये आहेत. दिल्लीमध्ये 2090 एवढे गव्हर्नमेंट सीट्स आणि 49 एवढे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये सीट्स, 915 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. गोव्यामध्ये मात्र प्रायव्हेट कॉलेजमध्ये एकही प्रायव्हेट कॉलेज नाही आणि 117 सीट्स हे आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये आहेत. एकूण 117 सीट्स गोव्यामध्ये आहेत. गुजरातमध्ये 1622 एवढे गव्हर्नमेंट सीट्स आहेत, 550 एवढे प्रायव्हेट सीट्स आहेत, एकूण 2171 सीट्स आहेत. हरियाणामध्ये गव्हर्नमेंट 352, प्रायव्हेट 315 आणि 667 टोटल सीट्स. हिमाचल प्रदेशमध्ये 225 सीट्स आहेत आणि प्रायव्हेटमध्ये 92, एकूण 317 सीट्स आहेत. जम्मू अँड काश्मीरमध्ये 489 गव्हर्नमेंट सीट्स आणि 47 एवढे प्रायव्हेट सीट्स असे 536 सीट्स जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे. झारखंडमध्ये 240 गव्हर्नमेंट्स, प्रायव्हेट कॉलेज एकसुद्धा नाही. या ठिकाणी 240 टोटल सीट्स गव्हर्नमेंटच्या आहेत. कर्नाटकमध्ये मात्र 1329 गव्हर्नमेंट सीट्स आहेत आणि 3938 एवढे प्रायव्हेट सीट्स आहेत आणि 5267 एवढे टोटल सीट्स आहेत. केरळ राज्यामध्ये 882 एवढे गव्हर्नमेंट सीट्स आहेत आणि 595 एवढे प्रायव्हेट सीट्स आहेत, एकूण 1447 एवढे सीट्स आहेत. मध्य प्रदेशमध्ये 987 गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये 636 असे 1623 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये आपण पाठीमागे पाहिलेलेच आहेत. ओरिसामध्ये 580 आणि 580 प्रायव्हेटमध्ये दोन्ही मिळून 1160 एवढे सीट्स आहेत. पॉंडिचेरीमध्ये 238 एवढे गव्हर्नमेंट आणि त्या ठिकाणी मात्र 586 एवढे सीट्स आपल्याला प्रायव्हेटमध्ये सापडतात. 796 एवढे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हे पांडिचेरी राज्यामध्ये आहे. पंजाबमध्ये 394 आणि 321 719 एवढे सीट्स आहेत. राजस्थानमध्ये 1700 38 गव्हर्नमेंटमध्ये, 391 प्रायव्हेटमध्ये आणि 2129 एवढे टोटल सीट. तामिळनाडूमध्ये 2194 गव्हर्नमेंट, 1790 प्रायव्हेट आणि 3964 एवढे टोटल सीट्स आहेत. तेलंगणामध्ये 973 गव्हर्नमेंट सीट्स आहेत, 1172 प्रायव्हेट आणि 2045 एवढे टोटल सीट्स आहेत. उत्तर प्रदेशमध्ये 1660 एवढे गव्हर्नमेंट आहेत आणि 1597 प्रायव्हेट सीट्स आहेत आणि 3157 एवढे टोटल सीट्स आहेत. उत्तराखंडमध्ये 879 गव्हर्नमेंट आणि 337 हे प्रायव्हेट, एकूण 1216 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. आता आपण वेस्ट बेंगालमध्ये गव्हर्नमेंटमध्ये 1490, प्रायव्हेटमध्ये 181, टोटल 1671. मेघालयमध्ये 33 फक्त गव्हर्नमेंट आहेत, प्रायव्हेटमध्ये नाही. मणिपूरमध्ये सुद्धा फक्त 218 गव्हर्नमेंट आहेत, प्रायव्हेट कॉलेज नाही. सिक्कीममध्ये फक्त 31 एवढे प्रायव्हेट सीट्स आहेत, गव्हर्नमेंट सीट इकडे अवेलेबल नाही. एकंदरीत सर्व प्रकारच्या इन्फॉर्मेशनच्या संदर्भामध्ये आपल्याला सर्वात जास्त भारत देशामध्ये MBBSचे सीट्स असण्याची उपलब्ध संधीच्या संदर्भात आज आपण हा जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र, कर्नाटका आणि तमिळनाडू या राज्यामध्ये आपल्याला MBBSचे सीट्स जास्त असताना आढळत आहेत. त्याचबरोबर त्याच खालोखाल जो आपल्याला सापडणारा जो राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश आणि त्यानंतर पुढचं जे राज्य ते राजस्थान. पण राजस्थानमध्ये प्रायव्हेट सीट्स थोडेसे कमी आहेत. एकंदरीत आपण MBBS private कॉलेजमध्ये करत असताना त्या ठिकाणच्या डोमिसाईल, त्याचबरोबर तिथे MBBS केल्यानंतर PG सीट्सच्या गव्हर्नमेंट, डीम्ड आणि प्रायव्हेटमध्ये कशा स्वरूपाचं रिझर्वेशन किंवा इंटरनल कोटा असतो या संदर्भातला डिटेल व्हिडिओ बनवण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केला आहे. सर्व प्रत्येक राज्याची प्रत्येक क्रायटेरिया वेगळ्या आहेत, <clears throat> ह्या त्या त्या राज्यापुरते आपल्याला सांगता येतील. हे सगळं सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो. जेवढा शक्य आहे तेवढं एवढ्यातनं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना एम्स, जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यामधून जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी काही काळजी करू नका, बिनधास्त जा, काही फारसा फरक पडत नाही. तुम्हाला झाला तर फायदाच होतो, फारसा तोटा होत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रायव्हेटमध्ये मात्र इतर राज्यामध्ये डीम्ड किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये जायचं असेल तर त्या राज्याचे रूल आपल्याला लागू होतात. महाराष्ट्रामध्ये परत येण्यासाठी मात्र आपले रूल मात्र रिस्ट्रिक्ट केले जात असतात. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या. परंतु आपल्याला जर कुठंच मिळत नसेल तर आता UG करून घ्या, PGच्या वेळेस आपण कसं करायचं ते पाहूया. हा मोरल ऑफ the story राहील. आपल्याला जर कुठंच मिळत नसेल आणि आपल्याला एखादा राज्य मिळत असेल आणि तिथं जर PGसाठी आपल्याला जायचं काठी असतील तर त्यावेळेस आपण काय करता येऊ शकतो त्या त्यावेळेस आपण पाहू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेरील सर्व भारत देशामधल्या डीम्ड, एम्स, जिपमर आणि सेंट्रल युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आणि 15% गव्हर्नमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला PGचं स्टेटस काय असू शकतं, त्याचे रूल्स काय असू शकतात, एवढे आसपासच्या राज्यामधील सांगण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे हा प्रयत्न आपण इतर विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा सर्व कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला अदर स्टेटमध्ये MBBS करण्याची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून 100% ॲडमिशन करण्यासाठी मदत करू. काउन्सिलिंग थ्रूच ॲडमिशन होत असतं. मॅनेजमेंटमधून जरी ॲडमिशन होत असलं तरी कसल्याही प्रकारचं सीट बुक करण्याची पद्धती नसते. काही काळजी करू नका. ऑथेंटिकली आपण सगळं ॲडमिशनच्या संदर्भात गायडन्स करू. आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये आपण येऊ शकता. 100% आपण गाईड करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.